Vajandar मध्ये माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे कावेरी. आणि कावेरी ही काय तुझा डायलॉग आहे प्रिया? मिरची काय कुठून आल, काय मिरची
कावेरी ही मिरचीसारखी आहे. काय पाचगणीतल्या काहीतरी काहीतरी
ती माती आहेस. काय स्ट्रॉबेरीच्या
स्ट्रॉबेरीच्या मळ्यामधली एक मिरची. म्हणजे आम्ही पाचगणीला शूट केलं तर आजूबाजूला जसं गुलाबी गुलाबी वातावरण असतं, तर त्यामधली एक अत्यंत तिखट व्यक्तिमत्व, म्हणजे तिखट म्हणजे राग राग आणि संतापवालं तिखट नाही, पण जितकी ती काय म्हणतात, तिच्याशिवाय जीवनाला चव नाही.
वा. तर <laughs> कावेरी म्हणजे I think Kaveri represents आजकालच्या मुली ज्या खूप मॉडर्न असतात, आउटगोईंग असतात, स्वतःचे डिसिजन स्वतः घेतात. अशा मुलींचं लग्न जेव्हा एका खूप ट्रॅडिशनल पदर घेणं कंपल्सरी असतं अशा फॅमिलीमध्ये लग्न होतं, तेव्हा त्यांचं जीवन कसं बदलतं किंवा त्यांना कसं मॉडिफाय करावं लागतं आपली लाईफस्टाईल. सो ही रिप्रेझेंट करणारी ही कावेरी आहे. आणि Mister Chirag Patil is playing my husband. तर चिराग पाटील, तुम्ही सांगा तुमच्या कॅरेक्टरबद्दल.
घरातला लहान मुलगा आहे, अतिशय इनोसंट आणि थोडासा थोडासा मेल शोव्हिनिस्ट. आणि तो लहान असल्यामुळे त्याला म्हणजे त्याचा मोठा भाऊ आणि बाबा त्यांची सगळ्यांची त्यांची एक घराची रीत आहे आणि ती ऐकायची त्याला सवय झालेली आहे आणि त्या रीतीप्रमाणे त्याची बायको पण वागली पाहिजे असं त्याला वाटतं.
तर त्याला वाटतं.
तर
So I am playing Kaveri.
I am playing Omkar.
कावेरीच्या कॅरेक्टरची अजून एक खासियत आहे जी मला खूप आवडते आणि ज्याची मला पर्सनली पण काम करताना खूप मदत झाली, ती म्हणजे she takes care of Pooja. आणि <clears throat> sorry, आणि <laughs>
हो दे, हो दे, थोडं दातात.
खूप खाल्ल्याचे परिणाम.
आम्ही भरपूर रिटेक्स घेतलेत त्याच्यामुळे.
नाही, she takes care of Pooja, Kaveri. आणि not only Kaveri, that's what Sai did on set. She actually took care of me की प्रिया असं करू नकोस, प्रिया असं कर, किंवा हे चांगलं आहे, हे नाही आहे. सो मला असं वाटतं की ते बॉन्डिंग, ती केमिस्ट्री जी त्या दोन मैत्रिणींमध्ये असणं गरजेचं आहे. That's my favourite part, of course apart from our chemistry, <laughs> apart from our chemistry.
Thanks. विषयच संपला.
<laughs> पण त्या मैत्रिणींची केमिस्ट्री <laughs> थोडी जास्त उजवी आहे.
नाही, हरकत नाही, असंच होतं जेव्हा एक पण हे बरेचदा घडलेलं आहे. म्हणजे खूप चांगली केमिस्ट्री असलेल्या मैत्रिणींमध्ये जेव्हा एक खूप हँडसम मुलगा येतो तेव्हा त्या केमिस्ट्रीतही खूप फरक पडतो आणि एक वेगळी केमिस्ट्री जुळू लागते. जशी
पण तेही बरोबर आहे, तुझ्यामुळे पण आमच्यामध्ये एक खूप इमोशनल छान सीन घडतो, जो आमच्या दोघींचा फेवरेट सीन आहे.
तर मी सांगितलं ना की माझ्यामुळे भरपूर काय काय घडतं चित्रपटामध्ये. तर माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आलोक आणि मी प्रियाच्या घरी म्हणजे पूजाच्या घरी मी पहिल्यांदा जातो.
पूजा.
मी आलोक हे कॅरेक्टर एक वागाबॉन्ड आहे, म्हणजे भटकत असतो इकडे तिकडे.
वागाबॉन्ड काय असतं? वेगाबॉन्ड असतं.
नाही, वागाबॉन्ड म्हणतात त्याला. तुम्हाला सांगून मी इंग्लिशमध्ये BA केलंय तर, आणि पुण्यातनं केलं.
That says it all.
हेच झालं.
That says it all.
तर तो भटकणारा, सगळीकडे ट्रेकिंग करत असतो इकडे तिकडे.
तू जसा आहेस तसा आहेस सांग ना.
मी जसा आहे तसा आलोक हे कॅरेक्टर आहे. खूप चांगला मुलगा आहे, खूप चांगल्या घरातला मुलगा आहे. आणि तो पहिल्यांदा जेव्हा पूजाला भेटतो, म्हणजे प्रियाला भेटतो, तेव्हा ती त्याला भयानक आवडायला लागते, भयानक. कारण त्याची आवड एकच असते, शेवग्याच्या शेंगेसारख्या अशा काड्या मुली त्याला अजिबात आवडत नसतात. त्याला छान अशा इंडियन मुली, सई भरगच्च म्हणाली, पण भरगच्च, बरं भरगच्च मुली आवडत असतात.
भरगच्च. योग्य सांगितलं.
म्हणजे त्याची फेवरेट हिरोईन सुद्धा विद्या बालन असते आणि प्रिया सुद्धा तशीच असते, छान गुबगुबीत असते आणि गोलू पोलू असते. तो तिला प्रेमाने गोलू पोलू म्हणत असतो आणि त्याला ती भयानक जास्त आवडायला लागते. मग पुढे त्यांची केमिस्ट्री जुळायला लागते. मग त्याच्या पुढे काय होतं यासाठी गोलू पोलू गाणं होतं.
मग गोलू पोलू गाणं होतं आणि मग काय होतं?
हे तुम्ही 11 नोव्हेंबर नंतर सगळ्यांना सांगू शकाल, आम्ही आत्ता नाही सांगणार.